नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. नागपूर सात पंधराशे ते दोन हजार सरासरी अठराशे पंच्याहत्तर रुपये. येवला दोनशे ते तेराशे एकोणनव्वद सरासरी एक हजार एकावन्न रुपये. येवला अंदरसूल तीनशे ते अकरा चौदाशे चौसष्ट सरासरी बाराशे रुपये. लासलगाव विंचूर सहाशे ते पंधराशे सत्तर सरासरी तेराशे रुपये. नायगाव सिन्नर दोनशे ते तेराशे एकसष्ट सरासरी बाराशे रुपये. चांदवड चारशे ऐंशी ते पंधराशे ऐंशी सरासरी बाराशे ऐंशी रुपये. मनमाड तीनशे ते चौदाशे ऐंशी सरासरी तेराशे वीस रुपये. कोपरगाव चारशे ते तेराशे सरासरी अकराशे पंच्याहत्तर रुपये. शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलचे बेल आयकॉन प्रेस करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांना चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार भावाचे अपडेट मिळतील. पिंपळगाव बसवंत चारशे ते एकोणावीसशे सरासरी तेराशे रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा सहाशे ते पंधराशे अकरा सरासरी अकराशे पंच्याहत्तर रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक शेअर करा.